काय टप्पा? ऊन असू दे, चल चल चल. हात बेटा, काल टीचर ओरडली हा आपल्याला. ऊनला मी तुला उचलून घेतो, चल, ऊन नाही लागणार. चल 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 चल. पूजा, पूजा हिला बोल.
ए जा लवकर, चल, टीचर ओरडते, बाय.
अरे तिला पाहिजे टप्पा. चल पळ लवकर, चल. उचलून पण घेऊ. Good morning friends, welcome to the new vlog. चला बुबूला स्कूलला सोडून येऊ. आज पाऊस नाही आहे, बऱ्यापैकी छान आहे ती गोष्ट. तर आज ऊन आहे, तर ऊन आहे म्हणून बुबूला पाहिजे कॅप, बरोबर? कॅप घालायची होती ना तुला त्यासाठी. अच्छा ठीक आहे बेटा. आज पण चार पाच मिनिटं लेट झालंय, जास्त नाही, पण टीचरनी विचारलं की बोल डॅडामुळे लेट झालं. ठीक आहे. हम्म हा ओके. तर फ्रेंड्स, मला पाठवून दिसतात एक ताई बाळाला घेऊन चाललंय. आपण तर बुबूला सोडून आलोय, बट जातात अजून काय काय पॅरेंट्स. तरच टीचर म्हणजे मोस्टली होतच असते लेट, because लहान पोरं उठत नाहीत लवकर. तर टीचर आजपासून मला वाटतं कॉल आउट करायला चालू केलंय. आज बुबूला मी सोडून आलो तेव्हा five minutes late, five minutes late असं पाच सहा वेळा त्यांनी कॉल दिला जोर जोरात हसून. तर ठीक आहे, will take it sportingly एकदम आणि ट्राय करू बुबूला पाच दहा मिनिटं लवकर स्कूलमध्ये सो- आणि ते असं पण नाही, लवकर जरी आणला तरी मग डोरपर्यंत थांबावं लागतं प्रॉपर टायमिंगला येईपर्यंत. पण ठीक आहे, ट्राय करू. माझं काम ते माझंच पेंडिंग ठेवलंय, कारण की घरातला दुसरा व्यक्ती काहीतरी दुसरं काम करतोय. काय बनवलं रे, इतका छान वास सुटलाय. सर्दी.
सर्दी हो का? झोप नाही गेली.
थोडं झोपून घेते, गोळी खाल्ली ते डिझी डिझी फील होणार थोडं. नवीन तरीका अपनावला याला.
काय?
म्हणजे आज गेलो ना तर हसून हसून five minutes late, five minutes late.
हम्म. Late होत तरी पण.
हा, कारण की सिग्नलच तीन चार. कोण आणणार बॅग? कोण आणणार? जा बॅग घेऊन. जम्प कर, वन टू थ्री, शाबास.
त्यांना.
काय मी घालतो बेटा आता, पण तू पहिला पॅन्ट घाल, फुल पॅन्ट घाल, मग मी चप्पल घालतो. अरे बेटा, तू हाफ पॅन्ट वर कसं? एवढीच हाफ पॅन्ट पण नाही, ती मिनी पॅन्ट, छोटी पॅन्ट झाली ती आता. जरा तरी जरा तरी मोठी, गुडघ्याच्या खाली, म्हणजे असं जरा स्लॅक्स टाईप मोठा घाल काहीतरी.
नको बेटा, समज जरा बाहेर जायचंय तर मग असं नको, हे घरात घालायचे कपडे. चला, एकतर आपण म्हणजे इथं ना आपण स्कूटीवरून थोडं पुढे जाणार आहे, मग तसं गेल्यावरती आपल्याला थोडं तरी व्यवस्थित असलं पाहिजे की नाही. मी पण मी पण हाफ पॅन्ट घातली आहे का? नाही ना, मी फुल पॅन्ट घातली ना. मी फुल पॅन्ट घातली की हाफ पॅन्ट घातली? अच्छा, ही फुल पॅन्ट आहे. चल मग खरंच तू फुल पॅन्ट घाल. चल मग काय, मी तुला फुल पॅन्ट घालतो, मग आपण जाऊया. कारण की तू स्कूटीवर बसणार आहे बेटा, पायाला उगाच धूळ माती वगैरे लागत बसेल. चल शाबाश. चप्पल तिथेच अशी मधोमध रस्त्यात सोडणार, व्यवस्थित ठेव ना बेटा चप्पल. काय अरे रुमाल घेऊन ये, रुमाल घेऊन ये पहिलं तर जा. चप्पल आज घातली आहे स्वतःच.
केस सरळ कर ना.
चल ये लवकर इकडे, चप्पल घाल. आणि पहिलं तर केस नीट कर, केस नीट कर. अरे असंच कर ना फक्त, झालं. चला मम्माला बाय कर. चल पूजा बाय. पाण्याच्या बॉटल सोबत लक्षात आलं मला अजून एक काहीतरी इम्पॉर्टंट गोष्ट. बेटा एक मिनिट थांब, काढायला. Time to update the helmet, कारण की तो वाला तर आपण आता काढून टाकलाय. ओ हो, माझ्या माझ्या हो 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 कसं आहे? छान आहे. के हे असं हेल्मेटच्या वरती लावणं गरजेचं आहे का? स्क्रॅच रेसिस्टंट. आता याला काढ ना. चला चल, हे हेल्मेट असं काय बसलंय आता. कुठे जास्त मोठं नाही वाटत ना? बस एवढंच केलं तर आपण माउंट नाही लावू शकणार पुढचा, है ना बेटा? कसं दिसतंय? हा चला, आता ह्याचा हा ऍक्शन प्रोचा माउंट जर इथे बसवला ह्याला, तो हो दे, हे पण नंतर कधी यूज आहे, याला बाहेरच ठेवून देऊ. कसं काय विसरली तू वरतीच वरतीच ठेवून दिलेली? तर पुन्हा एकदा पोहोचलो फ्रेंड्स आपण लास्ट टाइम जिथे व्हिजिट केलेलं स्कूटीच्या पाठच्या टायरच्या इश्यूमुळे. आता त्यांना माहिती ऑलरेडी, तर ते पुढचा कार्यक्रम करतील आता पाठच्या टायरचा. चला Bhaavya, चला इकडून. अरे हे डिकीत बसणार नाही, आता काय करायचं? हे हेल्मेट बसत नाही आपल्या डिक्कीमध्ये.
उलट ठेवलं तरी. अरे बापरे, कसं आहे?
ओळखते की नाही स्कूबी?
भेटलेला पाठी गार्डन मध्ये पण भेटलेला तिथे.
अरे आता
नाही नाही, एक एक आठवडा झाला असेल, दादा आला होता घेऊन.
टाकलेलं ना तुम्ही ना.
हा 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 हा.
बाय.
हे बघू, स्कूबीला बाय करे. बाय स्कूबी. अरे अरे काय नाही. चला आता अर्धा पाऊण तास कुठेतरी टाइमपास करावा लागेल, त्यात हेल्मेट घ्यावं लागेल यार. मला वाटलं हेल्मेट आरामात बसेल त्याच्यात. तर हे काय रे बेटा, चला गाडी ठेवून जायची सर. अरे बेटा, गाडी आपल्याला ते रिपेअर करायला ठेवली आपण इकडे. स्कूबीचा दादा ना तो. बघितलं, आपल्याला गाडी ठेवून जायची आता. हो, आपण चावी त्यांच्याकडे दिली, चावी त्यांच्याकडेच राहणार आहे, समजलं? चल बेटा, चावी ते रिपेअर करणार आहेत ना गाडी. आपण गाडी देऊन टाकली बेटा त्यांना. गाडीला बाय बाय करा, गाडीला बाय करा, बाय. गाडी देऊन टाकली फ्रेंड्स आपण. चला असू दे, चल आपण आता चालत जाऊया घरी. ओके, काय झालंय? गाडी नाही आता आपली बेटा. काय <laughs> काय झालं? अच्छा बॉटल, अच्छा तू बॉटल साठी रडते. घे घे तुझी बॉटल घे. अच्छा तुझी बॉटल ह्याच्यातच राहून गेली. थांब एक सेकंड. काय? थांब थांब थांब, पडेल, थांब थांब एक सेकंड. हे घे, हे घे पकड. काय बेटा, आता गाडी आपली नाहीये, पकड हे. तुला तुझ्या सगळ्या गोष्टी पाहिजेत का? आतमध्ये बबल रॅप ठेवलं ते पाहिजे, बबल रॅप ठेवलं ते पाहिजे, गाडीचं काय नको. बाप ले, थांब एक सेकंड. हे आपण चावी घेतली त्यांच्याकडून, हे काढ, हे घे. बस आता हे घे. हे घे, आता चावी देते अंकलला. हा चला, हेल्मेट पण आपण यांच्याकडेच देऊन टाकलंय. कुठे आता घेऊन फिरणार, कारण की बुब्बू पण आहे सोबत. कुठे गेलेली? चल. अरे यार बेटा, तुझा ना रुमाल. हे मला वाटलं पोरगी गाडीसाठी रडायला लागली आहे, पण नाही, हिला तिचं सामान पाहिजे दोन्ही पण. गाडी गाडी तर काय नाही पडल्या. तुझी बॉटल आणि तुझा बबल रॅप पेपर पाहिजे होता तुला.
पावणे सहा होतात ते, आपल्याला एक तास तरी बाहेरच कुठेतरी टाइमपास करायचा आहे. तर लास्ट टाइम थोडंसं गार्डन मध्ये खेळण्याचं बाकी राहिलेला, चल खेळून घ्या. जा खेळ आता जा. One two three and go. कोण जिंकलं बेटा? इकडे इकडे इकडे, this side this side. हो तर पोहोचलो फ्रेंड्स आपण हब मॉल मध्ये, because बाहेर तर काय टाइमपास अजून तिथे होणार नाही. गार्डन मध्ये जास्त टाइम स्पेंड करण्यापेक्षा आपण विचार केला इकडे येऊ, एक तर मॅगडी मध्ये किंवा पिझ्झा हट मध्ये जाऊन बसू. मला तर ऍक्च्युली मूवी बघायचा आहे, बट एवढा टाइम नाही तीन चार तासाचा. काय करायचं, पिझ्झा खायचा? ते ते दाखव आता, हे मॉलमध्ये नाही चालत बेटा. मी खिशात ठेव माझ्या. कोणता मूवी लागलाय बघायचा? बघायचा तुला? काय का जरा लिया तो इसमें. ओके आलो सर. तर विजय सेल्स मध्ये पण आपण एक राऊंड मारून आलो, because आपल्याला अपग्रेड करायचा विचार चालू आहे फोनला घेऊन. तर बघितलं काय एक्सचेंज ऑफर आहे किंवा काय सेव्हन्टीन साठी थांबलं पाहिजे की सिक्स्टीनच आपल्याला बेटर पडेल. आपण चल ना, ह्यांनी जाऊया बेटा, चल बघू. हा काय होणार तर नाहीये, because आपला ऑलरेडी एक ई एम I चालू आहे. पूजाचा फोन घेतलेला तो, आणि पूजाच्या ह्याच्यावरती पण मॅकबुकचा चालू आहे. तर ते बोलले दोघांच्या ह्याच्यामध्ये कंबाईन होत आहे का बघू, तुम्हाला घ्यायचं डिसाईड झाले की या, मग आपण करून देऊ. आणि I D F सीच परत हेल्प करते. काय बघायचं बोलते? मूवी तुला बघायचं आहे? छोट्या पोरांना नाही अलाउड बेटा, छोटे पोरं रडत बसतात, ऐकत नाही. तर आता ही व्यक्ती जिद करतच होता, तर ह्याला आपण इथे घेऊन आलोय. अं, बेटा हे सगळं नको ना करू, नको ते नको करू. तर आपण घेणार आहे फ्रेंड्स. आता मला खूप दिवस झाला आपल्याला पाया सूप पण पाहिजे होता, तर इकडे भेटला आपल्याला. हॉटेलचं नाव मी विसरतो हमेशा, कार्टर्स ब्ल्यू मध्ये पाया शोरबा करून सूप आहे मटनचा, तो आपण ऑर्डर केलाय. बघायचं कसं आहे? तू पिणार आहे ना? मला बोलवलं काय बरं मग. तर फ्रेंड्स आपण खूप दिवसांनी पिणार आहे पाया सूप. कसा? हात वरती कर, हात पण दाखव. तू पण पिणार आहे? ओके, आता थोडा टाइम लागेल पण येईल लवकर. फायनली फ्रेंड्स थोड्याशा वेट नंतर आला आहे आपला सूप. हो हो, बट हे मला दुसरं अपेक्षित होतं, हे एकदमच येल्लो येल्लो आहे. हा, या सूपमध्ये ते नाही टाकायचं, या सूपमध्ये ते नाही टाकायचं. आणि एक आपल्याला भेटले, अरे दोन मटन भेटले त्याच्यासोबत. वा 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 वा.
काय नको. हे बघ मटन बघ, हे बघा फ्रेंड्स मटन मस्तपैकी धूर निघतो पण याच्यात दिसत नाहीये. Let's go for the taste. हे मटन कोरबा, हम्म एकदम क्रीमी जरा, मजा आली. पायापेक्षा थोडा हटके आहे. ठीक आहे. अरे बेटा क्रीम आहे, एक एक प्लीज प्लीज प्लीज. तू नाही पिणार खरंच? थोडंसं बेटा प्लीज. त्याच्यामध्ये मी साखर टाकली आहे, साखर टाकली आहे. मग इथं सरकून बस, इथं सरकून बस बेटा. ते मटन आहे, तू मटन नाही खाणार का रे बेटा? खा ना बेटा प्लीज. अच्छा बघ, फक्त एवढंसं, फक्त एवढंसं, एक डिप, एक डिप. चिकन आहे, चिकन. ते ऍक्च्युली मंचाव सूप पण नाही पित आणि कोणताच नाही सूप टाईपचा प्रकार टेस्टच नाही करत. एक सूप बेटा, एक. ठीक आहे, गप्प बस इकडे. हा सरक इथे. हा नाही देते, इथे सरकून बस आता, एवढा लांब कशाला. जाऊ दे आता, हे पूर्णच्या पूर्ण मला संपवावं लागेल. मी आवडीने संपवेल पण. मी कधीच असं हड्ड्या खाल्ल्या नाहीयेत, पण आता खायचं मन करतंय. हम्म एकदम जरी टाईप. आता बघा घरी निघायचं तरी बघा आता निघायच्या टायमाला केवढा हातात पॅक करून घेते. बेटा बेटा मी तुला बाहेर खाऊ नाही देणार, बाहेर सगळे गाड्या धूळ धूर उडतो आणि त्याच्यावरती बसेल, समजलं? लवकर खाऊन घेतच. झाले सूप बीप झालंय पिऊन, तर मस्तपैकी सूप एन्जॉय केलं. क्रीमी होता, मी तर एक्सपेक्ट करत होतो काहीतरी तिखट टाईप असेल, बट घरी छानपैकी मटणाचे कालवणाची आठवण आली. इतकं टेस्टी तर होतच है की ना? तू नाही पिला ना पण? खा. तुझ्या तुझ्यासाठी मागव एक सेम मटन सूप. पिशील बरं? पिशील? होय. तर पावणे सात होऊन गेले फ्रेंड, इनफॅक्ट सात होऊन गेलेत, एक तासाच्या वर झालंय. आणि म्हणजे I wish की आता आपलं झालं असेल स्कूटीचं जे काम होतं ते. जाऊन चेक करू. अरे स्कूटीचंच काम चालू आहे, स्कूटीचंच काम चालू. आपल्या स्कूटीचा टायर कुठे आहे? टायर कुठे गेला स्कूटीचा? काढून टाकला? काय आला? हा टायर वरती पाय देऊन चेक कर, हवा आहे का बघ टायर मध्ये.
कोण उठणार? ते असेच बसलेच बेटा, त्याचं काय नाही. आपलं गाडी रिपेअर होते ना, ते बघ त्या आतून, ते बघ ते टायर तिकडचं निघलं दिसतंय तुला या साईडला दिसतं? मग ते रिपेअर करणार ना.
तुझे का तुझे गाडी कोणाची?
गाडी कोणाची आहे सांग त्यांना. तुझी आहे ना? तुझी? अच्छा. बुग्गूला उभा राहून कंटाळा आला तर त्यांनी बुग्गूसाठी पण खुर्ची दिली बसायला. बघू आता स्कूटीचा कितपत खर्च निघतोय, काय काय होतं ते समजेलच थोड्या वेळात. तुला बसायचं ना? हे बस ना तू आता, तुला बसायला दिलं ना अंकलने. आता कोण स्कूटी चालवत जाणार आहे घरी? तू? ओके ओके. अरे क्या जरूरत थी इसकी? नाही यार, अंकलला thank you नाही बोलले तू? Thank you बोल अंकल. अरे अंकलने काय आणलं बुगूसाठी? काय आहे? लिची, लिची ज्यूस तुला आवडतो? ऍक्च्युली फ्रेंड्स मी हे नसतं पण घेतलं करायला, बट झालं काय, काल पण जस्ट बाहेर गेलेलो, आज पण आता निघालोच तर स्कूटी ऍक्च्युली अशी डायसी म्हणजे असं इथे तिथे इथे तिथे पाठचा टायर इतका जाम झाला ना की ते चालताना स्कूटी असं पाठून पूर्ण हलतीये. आता कसं हाताने फिरतोय तो, अगोदर फिरतच नव्हता. तिकडे पण सेमच आहे वाटतं. तर फ्रेंड्स बऱ्याच दिवसानंतर बोल, माझा कचरा माझी जिम्मेदारी, माझी जिम्मेदारी टाक. शाबाश, क्लॅप फॉर युअरसेल्फ. अरे तर आप भी ठीक करके देतो वाला सीन झाला फ्रेंड्स. त्यांनी पूर्ण समोरच्या वायरी पण खोलून टाकल्या ब्रेकच्या. पण तसंच पडलं तर पाय सटकून, पाय सटकून पडलं तर तसंच आपले आपले पूर्ण ब्रेकची वायर का काय कुठून वायर जॉईन केले पूर्ण बाहेर.
इथं पूर्ण आपल्या गाडीची बायपास सर्जरी होऊन गेली फ्रेंड्स. नस वीस कापून पूर्ण बाहेर बाहेर काढून दुसरं काय काय चालू आहे. मला वाटलं छोटं मोठं काहीतरी असेल, ब्रेकचं पाठून बिटून जाम झालेलं, बट जरा मोठंच काम निघालं. अरे तर त्यांनी फ्रेंड्स ही पूर्णच्या पूर्ण वायरच नवीन टाकली आहे आणि जी जुनीवाली वायर आहे ते तिथे अं, जमा करून टाकली बघा तिथं कोपऱ्यामध्ये. हे बघा, ब्रेकसाठी ही नवीन केबल आणि तीच खाली पण इन्स्टॉल होईल. नवीनच सगळं काय करून टाकलं इथे. झालं ना आपल्या गाडीचं काम? टायर रिपेअर केला त्यांनी, ब्रेक पण रिपेअर केला त्यांनी. तू बघितलं सगळं? मग नेक्स्ट टाइम पासून तू करशील काय झालं तर? का रे बेटा, आता बघितलं ना तू कसं करतात ते. ओके, झालेत friend seven twenty. Okay, thank you. चला अंकल, तू अंकलला thank you नाही बोलली बेटा, thank you बोलते ना लवकर. Thank you. चल. हा, चावी घेतली आहे घे. चल. आता स्कूटी बाहेर कसं काढायचा? जरा ओरड बेटा तू तुझ्या भाषेमध्ये त्यांना विचार. काय सारखं पी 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 पी.
जा बघ जा.
कोण आहे जाता जाता कोण भेटलं आपल्याला रस्त्यात?
ये Bhaavya.
पाहिजे तुला बेटा ती? राहू दे तिला, खालीच राहू द्या.
या.
तिला नंतर बिस्किट घेऊन ये पाहिजे तर.
अय बाबू.
दीदी सोबत फोटो काढचा लवकर.
Bhaavya या. या पण एक फोटो काढूया या. स्माइल.
आपल्याला पाहिजे, आपल्याला पाहिजे ती कॅट पाहिजे. नको रे बेटा, ती नंतरला मग मस्ती करणार तर तू घाबरणार. अरे मी पुढे निघून आलो, तुझं लक्ष नाही.
हेल्मेट वर का घेऊन आला? ह्याच्यामध्ये ठेवायचं ना डिक्की.
अरे डिक्कीत हे बसत नाहीये हेल्मेट.
काढते मी पण तू इतका वेळ होतीस कुठे? खरं ना, कुठे होतं दोघं पण इतका वेळ?
अरे कुठं म्हणजे ती गाडी रिपेअर व्हायला एवढा टाइम लागला पूजा ऍक्च्युअल मध्ये.
मग घरी यायचं ना गाडी देऊन.
आणि रिपेअरिंगला तिथे काय ठेवायची होती हवा?
गाडी देऊन रिटर्न यायचं होतं असं मी म्हणाल.
केवढं चालत,
रिक्षा करायची होती थांबून.
एवढा खर्च कशाला?
डिक्कीत बसत नाही म्हणजे काय होतंय?
साईज मोठी आहे हेल्मेटची, डिक्कीमध्ये बसत नाहीये तेवढी. हे हाफ आहे ना, तर हे हे जी साईडचं आहे ना साईडवेज, हे मोठं होत आहे.
ओके, तर गाडी झाली रिपेअर, फक्त कमी सेवन ट्वेंटीमध्ये झाली. आणि बघू अजून एक दोन इन्क्वायरी मी केल्यात, पुढची व्हाईट लाईट बसवू का नको, कारण की कसं ते समोरच्याला पण कधी कधी त्रास होतो. समोरून येणाऱ्या गाडीला आपल्या गाडीचा प्रकाश तो व्हाईटमध्ये एकदम फोकस एकदम बोलतात ना एकदम इतका हार्श असतो की समोरच्याला थोडंफार ते प्रॉब्लेम होतो, म्हणून विचार करून ते बसू, नाहीतर आपले येल्लो येतेच ठीक आहे. आणि चार्जिंग प्लग मी बसवायचा विचार करतो स्कूटीमध्ये, बघू ते झालंच की शेअर करेलच तुमच्यासोबत. आजचा इतका ब्लॉग बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care.
Bye bye, भेटू नवीन ब्लॉग मध्ये.
Bye bye. Thank you so much for watching. बोल बाय बाय बोल आता. ती बाय बाय करून दाखवते डायरेक्ट, है ना?
आता एवढं घर मोकळं, आता दोन मिनिटं थांब फक्त.
अरे हा सगळं बाहेर आलेलं असेल. ती पण बोलते.
ती तुझ्यापेक्षा हुशार आहे.
पडशील अरे, ठोकल पुढं गाडी.